देहूरोड पोलीस ठाण्याच्या अंतर्गत दाखल झालेल्या मोबाईल चोरीच्या तक्रारीच्या संदर्भात पोलिसांनी केलेल्या तपासांतर्गत सत्तर मोबाईल ताब्यात घेण्यात आलेत व आज एका विशेष कार्यक्रमामध्ये ते मोबाईल नागरिकांना सुपूर्त करण्यात आले. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सायबर सेल तसेच स्थानिक पोलीस स्टेशनच्या टीमने सीईआयआर पोर्टलच्या माध्यमातून चोरीला गेलेल्या मोबाईलचे ट्रेकिंग, ब्लॉकिंग आणि रिकव्हरी करण्यात महत्त्वाची भूमिका निभावलेली आहे. देहूरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास होऊन नागरिकांचे मोबाईल देण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. मोबाईल परत मिळालेल्या नागरिकांनी पोलिसांच्या टीमचे आभार मानले. तसेच पोलिसांनी देखील सर्व नागरिकांना आवाहन केले की आपल्या वस्तू जर कधी चोरीला गेल्या, गहाळ झाल्या तर त्या संदर्भात तात्काळ पोलीस कंप्लेंट करावी, ज्याद्वारे पोलीस प्रशासन तपास करून चोरीला आळा लावण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. यामध्ये काही नागरिकांनी देखील मोबाईल परत मिळाल्याबाबत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
काय आमचा कुठला गैरहेतू नाहीये की ज्या करून लोकांना माहिती पडा की हा भारत सरकार ब्लॉक करतात आणि भेटलेले मोबाईल सिस्टीम सगळ्यांना माहिती व्हावा हा उद्देश आहे. आणि तुम्ही बाकीच्या बघा की काय काय लोक जरी मोबाईल हरवला तरी तक्रार करत नाही, काय पोलीस करतच नाही, काय भेटणार आहे, हे निगेटिव्ह करून टाका. कधी तुमचा mobile number, I M number ते टाकत राहा. जर तरी तो मोबाईल तुमचा ब्लॉक होतो, मग दुसऱ्या तो त्याचा गैरवापर करता येणार नाही. हा याचा मागचा उद्देश आहे. आमची लेडीज महिला प- राऊत यांनी अहोरात्र मेहनत केलेली आहे.
अ, माझं नाव भावेश गौतम शेलार. अ, मी राहणारा दापोडीचा, पण रिसेंटली तळेगावमध्ये शिफ्ट झालो आहे. त्या दिवशी ट्रॅव्हलिंग करत असताना मला एक अर्जंट कॉल आला, तो मी पिकअप केला. कॉल कॉल झाल्यानंतर अ, पुढं गाडी कंट्रोल करण्यासाठी मी फोन मांडीच्या इथं ठेवला आणि त्यानंतर मला एक दोन अडीच किलोमीटर गेल्यानंतर मला समजलं की असं असं माझा फोन गहाळ झाला आहे. तर त्यानंतर मी हतबल होऊन अ, पहिलं मी जिथं राहतो दापोडीमध्ये तिथं जाण्याचा प्रयत्न केला, पण तिथं कळवलं की त्यांनी तुम्हाला असा अंदाज कुठं आला की कुठं नेमका हरवला असेल, तर मला देहूरोड पोलीस स्टेशनला जावा जाण्यास सांगितलं. त्यानंतर मी देहूरोड पोलीस स्टेशनला आलो. त्यानंतर जे राऊत मॅडम आहेत त्यांनी कंप्लेंट रजिस्टर करून घेतली आणि त्यानंतर सांगितलं की टेन्शन घेऊ नका, आमचं पथक असतं ते अ, चौकशी करण्यासाठी हे करतील. आणि अशा प्रकारे पाच दिवसानंतर मला फोन आला की बाबा तुमचा फोन सापडलेला आहे, तर पाच तारखे बारा तारखेला तुम्ही पाच वाजता येऊन घेऊन जाऊ शकता. तर अ, सर अ, खूप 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 आनंद झाला, कारण का मी आता पण बोललो की जसं तीस तारखेला माझ्या बहिणीचं लग्न आहे, तर त्यामध्ये खूप माझा आज आधीच खर्च झालेला होता, तर मी नवीन फोन घेऊ शकत नव्हतो. तर मी एक घरचा फोन जो बंद पडलेला होता तो मी चालू करून तो वापरला वापरत होतो आणि वापरतो मी आता. तर आत्ता जो मला फोन भेटला तर मला असा आनंद मी असा शब्दात सांगू शकत नाही, एवढा म- आनंद झालेला आहे. अं, तसं सर हा अठरा हजाराचा फोन होता, पण माझ्यासाठी तेवढे पण खूप आता शक्यतो एवढं मी पॉसिबल नव्हतो करू शकत. त्यासाठी मी देहूरोड पोलीस स्टेशनचे खूप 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 मनापासून आभार मानतो. सर्व जेवढे पदाधिकारी आहेत त्यांचे सर्वांचे मनापासून आभार.
नाही, खरंच मला खूप आनंद झाला आज की माझा मोबाईल दोन हजार चोवीस मध्ये हरवला होता, जून दोन हजार चोवीस मध्ये, जी मी ट्रॅव्हल करत होतो किवळ्यामधून. तक्रार अं, देहूरोडला दिली की बाबा माझा असा असा मोबाईल नंबरचा अं, ह्या कंपनीचा मोबाईल हरवलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग अं, मी असं वाटलं की आता ते मोबाईल ज्यावेळेस सापडेल त्यावेळेस आपल्याला अं, कदाचित फोन येईल. तर एक दीड वर्षानंतर आता मला असं वाटलं, होप सोडल्यावरती की आता ते मोबाईल काही सापडणार नाही. पण दीड वर्षानंतर मला फोन आला मॅडमचा की तुमचा मोबाईल सापडलेला आहे. तर ते ऐकून मला खरंच आनंद झाला. ऍक्च्युली तर खरं कारण ऍक्च्युली आपण त्यावेळेस मोबाईल घेतो हरवल्यानंतर, पण अं, त्याची तक्रार देणं खूप महत्वाचं आहे, कारण त्याचा जर कधी मिसयूज झाला तर त्याच्यामुळं तो I M E number ज्या माणसाच्या अगेन्स्ट तो रजिस्टर आहे तो अडचणीत येऊ शकतो. त्याच्यामुळे मी खरंच thank you म्हणेल पोलीस डिपार्टमेंटला आणि सायबर डिपार्टमेंटला की तुम्ही तुमचे खरंच शंभर टक्के एफर्ट देऊन ते आमचे मोबाईल मिळवले. मोबाईल नवीन घेऊ शकतो, पण त्याच्या मिसयूज होऊ नये याची काळजी त्यांनी घेतली आणि तो आपल्याला परत दिला. त्याच्यामुळे खरंच thank you मी सगळ्यांचं म्हणेल, मॅडमचं म्हणेल आणि सर्व सायबर टीम. माझ्या मोबाईलचं कंपनी होती विवो वाय सेव्हन्टी थ्री. तो ऍक्च्युली बावीस हजारचा मोबाईल होता. त्याच्यामुळे खरंच thank you मी सगळ्यांचंच की ते माझा मोबाईल मला परत मिळवला.
लोकांच्या चेहऱ्यावर कसं तुम्ही हास्य पूर्ण फुलवलं?
मोबाईल चोरीला गेल्यानंतर सर्वात प्रथम तर मोबाईलची कंप्लेंट करणं खूप गरजेचे आहे. मोबाईल कंप्लेंट केल्यानंतर सी I R पोर्टलवरती आम्ही ते मोबाईल ब्लॉकला टाकतो. ते मोबाईल ब्लॉक म्हणजे त्यांचा I M E अनुसार तो मोबाईल ब्लॉक होतो. त्यामुळे नवीन सिम कार्ड कोणीही त्यामध्ये टाकायचा प्रयत्न केला तर त्यांचा नंबर आमच्याकडे येतो. त्या नंबरवरती फोन करून त्या नंबरचं लोकेशन काढून त्याची पुरेपूर माहिती घेऊन आम्ही त्या मोबाईल धारकाला इथे बोलावून घेतो. त्यांच्याकडून तो मोबाईल जमा करून घेतो व त्याच्यानंतर पुढे जाऊन मूळ मालक जे असतात त्यांना बोलावून त्यांचा मोबाईल परत करतो. बऱ्याच वेळा असं समजून येतं की नागरिक हे बाजारात किंवा इतर कुठेही फिरताना पुरुष जास्त करून वरच्या खिशामध्ये मोबाईल ठेवतात. त्यामुळे काय होतात, चोरी करणाऱ्यांना खूप सोपे जाते मोबाईल चोरी करणे. त्यानंतर ते मोबाईल इतरत्र विकले जातात, ते बऱ्याच वेळा बाहेरच्या राज्यामध्ये जातात. तर सर्व नागरिकांना मी सांगेन की तुमचा मोबाईल गर्दीच्या ठिकाणी सांभाळा, ते चोरीला जाईल असे हाताळू नका, त्याची काळजी पुरेपूर घ्या व चोरीला गेल्यास लगेच पोलीस स्टेशनला तक्रार द्या. हो, भरपूर. मी जेव्हा लोकांना तुमचा मोबाईल मिळाला आहे हे सांगण्यासाठी जेव्हा फोन करते तेव्हा लोक खूप खुश होतात. ते बोलतात की मॅडम धन्यवाद, तुमच्यामुळे मोबाईल भेटला. बरेचसे मोबाईल असे सुद्धा आहेत की ज्याला हरवून दोन ते तीन वर्ष झालेले असतात. त्या दोन ते तीन वर्षानंतर आपला मोबाईल भेटलाय हे ऐकून सुद्धा लोक खूप आनंदी होतात व ते ज्या प्रकारे मला बोलतात ते ऐकून मला सुद्धा खूप समाधान वाटते की मी खरंच एक प्रामाणिकपणे काम करत आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.